या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
तिरुमला येथील बालाजी यांच्या पत्नी या पद्मशाली समाजाच्या कन्या. दरवर्षी तिरुपती येथील तिरुचापूर येथील अम्मा पद्मावती यांच्या देवी मंदिरामध्ये कार्तिक पौर्णिमेनिमित्त आठवडाभर पद्मावती ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या ब्रह्मोत्सव कार्यक्रमामध्ये देशभरातील पद्मशाली बांधवांना स्वतंत्रपणे देवीला साडी अर्पण करण्यासाठी वेळ दिला जातो. सोलापुरातील पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्था सोलापूर रजिस्टर संस्थेला शुक्रवारी साडी चोळी अर्पण करण्यासाठी वेळ देण्यात आली. यामध्ये सहभागी होण्यासाठी सोलापुरातील 30 पद्मशाली जोडपी आणि पद्मशाली समाज बांधव सोलापूरहून तिरुचापूरकडे मार्गस्थ झाले. रेल्वे स्टेशनवर भगवान बालाजींचा जयघोष करण्यात आला. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, आपद बांधवा व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, आम्मा पद्मावती गोविंदा अशा घोषणांनी रेल्वे स्टेशन परिसर दुमदुमला.
साडी आणि माहेरचं सगळं मिळणं आम्ही यंदाच्या वर्षी 21 नोव्हेंबर रोजी सकाळी किंवा संध्याकाळी पद्मावती देवीच्या चरणी अर्पण करण्यासाठी 25 जोडपं या ठिकाणाहून आम्ही तिरुचानूरला जात आहोत. तिथल्या सगळ्या तिरुपतीच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला परमिशन दिलं आहे, त्याप्रमाणे आम्ही तिथं पुट्टींटी पट्टूचिरा सोलापूरच्या पद्मशाली समाजा वतीनं उद्या आम्ही परवा दिवशी आम्ही अर्पण करणार.
21 तारीख रोजी श्री पद्मावती देवीला पद्मशाली समाजाची सुकन्या आहे, त्यांच्या ब्रह्मोत्सवामध्ये पद्मशाली समाजाला एक दिवसाचा मान आहे. तो मानासाठी आज सोलापूरवरून एक 25 जोडपे आणि 25 साड्या पद्मावती देवीला अर्पण करण्यासाठी आम्ही सोलापूरवरून निघालो. टोटल एकूण 70 लोक या प्रवासामध्ये आहेत. त्यासाठी दिनांक 14 रोजी येथे एक प्रमुख साडी म्हणजे 51,000ची साडी आणलेला आहे. तो सोलापूरमध्ये कुंकुम अर्चना करून त्या साडीची सर्व सोलापूरच्या गरीब जनतेला, उदाहरणार्थ कामगार असू द्या, गारमेंट कामगार, यंत्रमाग कामगार किंवा बिडी कामगार यांना तो साडीचे दर्शन घेऊन तो साडी आता आम्ही तिरुपतीला घेऊन चाललो आहे. तिरुपतीमध्ये 21 तारखेला पद्मावती चरणी ते अर्पण करणार आहे आणि सोलापूरला पुढच्या वर्षी दरवर्षी आम्ही हे कार्यक्रम करत आहोत. त्या देवीच्या आम्ही चरणी प्रार्थना करतो की सोलापूरला पूर्वीसारखे सुखी आणि सर्व समाधान राहू दे आणि सर्वांना हाताला काम मिळू दे, अशी मी आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करतोय.
सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवांच्या पद्मावती देवीला 51 हजारांचे महावस्त्र पट्टू साडी अर्पण करण्यात येणार आहे. या साडीचं शनिवारी सायंकाळी 6 वाजता अशोक चौक परिसरातील लोटस सभागृहामध्ये सामूहिक कुंकुमार्चना कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवारी रात्री विशाखापट्टणम एक्सप्रेस रेल्वेनं सोलापुरातील भाविक पद्मशाली पद्मावती देवी ब्रह्मोत्सव कार्यक्रमात साडी अर्पण करण्यासाठी रवाना झाले. यावेळी समितीचे संस्थापक माजी महापौर जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष अंबादास बिंगी यांच्या नेतृत्वाखाली तिरुपतीकडे हे सर्वजण रवाना झाले. याप्रसंगी सचिव व्यंकटेश पडाल, सहसचिव गोपीकृष्णा वड्डेपल्ली, खजिनदार नागेश सरगम, पुरुषोत्तम पोबत्ती, दामोदर पासकंटी, व्यंकटेश दोंता, डॉक्टर अजय पोन्नम यांसह अनेक भाविक उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.